आहोत अकोट तेल्हारा तालुक्यातील एदलापूर ते धोंडा आकर या रस्त्यावरील. आपण इथं बघू शकता की या रस्त्याचं काम सुरू आहे. एकदम निकृष्ट दर्जाचं काम इथे चालू आहे. अ, या रस्त्याला आपण बघू शकता की या रस्त्याच्याच बाजूला एक खोल दरीचं स्वरूप या अ, ठेकेदारांनी इथे दिलेलं आहे. आणि हा जो एदलापूर ते धोंडा आकर रस्ता आहे तो या गावकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा असून आरोग्यविषयी असो, बाजारपेठ असो की कोणतीही गोष्ट असो की त्यांना गावकऱ्यांना धोंडा आकर ते अकोटपर्यंत जावं लागते. आणि जर पावसाळ्यात अ, लोकांचे कसे हाल होतील हे आपण इथे या रस्त्याचं बांधकाम पाहू शकता की किती निकृष्ट दर्जाचं इथं केलेलं आहे. तर या गावातील एक अ, सामाजिक कार्यकर्त्या आपल्यासोबत या परिसरातील सामाजिक कार्यकर्ते सुभाषभाऊ सुरतनी इथे आपल्यासोबत आहेत. त्यांच्या प्रतिक्रिया आपण या अ, रस्त्याबाबतीत जाणून घेऊया. दादा, काय प्रतिक्रिया आहे? सहा महिन्यापासून प्रलंबित हा रस्ता होता, तर आता या रस्त्याला सुरुवात झालेली आहे. अतिशय निकृष्ट दर्जाचं या, या रस्त्याचं बांधकाम दिसत आहे, त्याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे?
प्रतिक्रिया तर भरपूरच भरपूर आहेत, कारण की सहा महिन्यापासून प्रलंबित पडलेला जो हा रस्ता होता येदलापूर ते धोंडा आकर मार्गे, आता कुठे या रस्त्याला सुरुवात झालेली आहे आणि सुरुवात झाल्यानंतरही अत्यंत निकृष्ट दर्जाचं काम या रोडनं चालू आहे. मुरमाऐवजी माती टाकणे चालू आहे. खाली जे दगड टाकले होते, गिट्टी म्हणतो आपण त्याला जाडी, त्याच्यामध्ये डांबर पण मारलेलं नाही आहे आणि ते दगड असे उखडलेले जात आहेत. आणि खास करून म्हणजे जर पाहिलं तर ह्या ज्या दऱ्या आहेत ह्या साईडच्या रोडच्या साईडला दऱ्या म्हणजे त्यांनी त्या खंती म्हणतो आपण त्याला, त्यांनी साधारणतः दहा ते पंधरा फूट म्हणजे एक प्रकारचा जीव घेणार आहे. म्हणजे समजा आता इथून लोकं जाणं येणं करतात, एखाद्याची गाडी स्लिप झाली किंवा काही झालं तर तो या नालीमध्ये पडून मरू शकतो ना, मृत्यूच पडू शकतो ना.
या हा रस्ता किती अ, वर्षापासून किंवा किती काळापासून अ, म्हणजे झालेला होता किंवा नाही झालेला आहे, परत बांधकाम झालेला, काय म्हणजे या रस्त्याचं या-
आता तर याचा मुहूर्त कुठं मला वाटतं की वीस ते पंचवीस वर्षानंतर निघालेला आहे, जास्तही होऊ शकते. तर इकडून तिकडून हा रस्ता चालू आहे कसा भलाबुरा तरी, पण या रस्त्यामध्ये अत्यंत निकृष्ट दर्जाचं जे मटेरियल आहे फार प्रमाणात म्हणजे जास्तीत जास्त वापरण्यात येत आहे. आणि ह्या ज्या दऱ्या केल्या या या ठिकाणी साईडनं, या दऱ्यामधलीच माती काढून याच्यावर टाकण्यात येत आहे. आणखी तिकडे दुसरीकडे रोड चालू आहे, खरखेड ते धोंडा आकर मार्ग, तर तिकडे पण यातलीच माती नेणं आणणं चालू आहे. त्याच्यामुळे याला इथलं खोदलं की याच्यामध्ये आता जर पावसाळा आला, पावसाळ्यामध्ये जर हे तुडुंब भरले दऱ्या, त्याच्यामध्ये जीव जनावरं किंवा मनुष्य पण सांगता येत नाही, मनुष्य पण दगावू शकतो. एखादी गाडी समजा अशी आली आणि स्लिप झाली तर याच्यामध्ये पडला तर तो दगावू शकतो. आणि विशेष प्रकार म्हणजे ह्या जो रस्ता आहे आमचा धोंडा आकर ते अडगाव, या रस्त्यानं आम्हाला म्हणजे फार मोठी कसरत करावी लागणार आहे. कारण की इथं फार अत्यंत आवश्यक रुग्ण, डिलिव्हरी महिला, हार्ट अटॅकचे पेशंट असतील किंवा चिकनगुनिया, डेंग्यू, मलेरिया अशा प्रकारचे जर आपण अर्जंट म्हणतो आणतो आपल्या रुग्णालयाला, तर या अशा रस्त्यामुळे आणणं होणार नाही, त्यांचं मध्येच वाटेतच त्यांचा कुठेतरी जीव जाऊ शकतो, असं शंका खात्री म्हणजे आहेच या गोष्टीची.
आपण बघू शकता की या परिसरातील जे सामाजिक कार्यकर्ते होते की त्यांनी सांगितलेलं आहे की बा या रस्त्यांनी किती गावकऱ्यांना किती अडचणींना सामोरे जाऊन अ, अकोटपर्यंत प्रवास करावा लागेल. डिलेवरीची विषय असो, आरोग्य वि- विषयी असो किंवा विद्यार्थी असो, जे कोणी असो, त्यांना येणाऱ्या काळात अतिशय समस्यांना सामोरे जाऊन त्यांना इथला प्रवास करावा लागेल.